Parbhani शहरात विजेच्या लपंडावामुळे नागरिक हैराण व त्रस्त झाले आहेत. यावेळी नागरिकांच्या वतीने कर्मचाऱ्यांचा यामुळे सत्कार करण्यात आला. परभणी शहरात मागील 2 दिवसांपासून अवकाळी पाऊस सुरू असून वाऱ्यामुळे शहरातील अनेक ठिकाणचे विद्युतचे कनेक्शन तुटले असून नागरिकांचे हाल आणि बेहाल होत आहेत. महावितरणचे अधिकारी लक्ष देत नसल्याचा आरोप करत शहरातील रामकृष्ण नगरात आलेल्या कर्मचाऱ्यांच्या नागरिकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. लाईट बिल भरून सुद्धा वेळेवर जर लाईट मिळत नसेल तर मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. यावेळेस मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी रामकृष्ण नगर येथील रहिवासी आहे. अशात आमच्या MSEBमुळे MSEB प्रामाणिकपणाने बिल भरूनसुद्धा आमच्या एरियातली लाईन वेळोवेळी जाणं हे आम्हाला कंटिन्यू त्रास होतो आहे. आणि आमच्या एरियात जर पाहायला गेलं तर 99% वसुली ही एकदम प्रामाणिकपणे आहे. तसं असूनसुद्धा आमची वेळोवेळी लाईन जाते. आम्ही खूप 6 महिन्यापासून कंटिन्यू MSEBला अर्ज देणं वगैरे सगळं चालू आहे आणि अर्ज देऊनसुद्धा त्या अर्जाची, त्या कागदाची दखल घेत नाही आहे. त्यामुळं आज आम्ही अधिकाऱ्यांना बोलून सर्व रहिवासी एकत्र येऊन गांधीगिरी पद्धतीने त्यांचं स्वागत केलं आणि त्यांना एक विनंती केली की बाबा हा त्रास जो आहे तो आम्ही प्रामाणिक नागरिकांना हा त्रास नंतर होऊ नये यासाठी आम्ही विनंती केलेली आहे. तरी बघूत आता कागदाचा आणि गांधीगिरीचा ह्या दोन्हीचा काय त्यांच्यावर प्रभाव पडतो आहे आणि शेवटी ते काय निर्णय घेतात ते बघू. त्यांना आमची परत अशीच विनंती राहील की तिसरं पाऊल कोणतं उचलायची गरज पडू नये. त्यांनी हे प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करावा आणि आम्हाला चांगली सेवा द्यावी ही आमची विनंती.
लवकरात लवकर